नाही ना कोपरा सुद्धा ना ना आपण सुद्धा थोडं थोडं मागे या, म्हणजे बाकीचे मागे येते, मागे या म्हणजे बाकीचे मागे येते. चला माग. आणि 1 नंबर तासावले फिल्डिंग लावणारे 8 नंबर तासावले सुटला. आणि 8 नंबर तासावले सुटला आणि दिव्याच्या नामदार केसरी मैदानातील सेमी फायनल 2 सुटला. अतिशय सुंदर विशाल ड्रायव्हर लेवाडीकर. अलीकडं विशाल, पलीकडं तिकडं छोट्या. खालचा आणि वरचा निकाल बघून निकाल दिला जाणार आहे. आता कुणी बोटवर करू नका. अखिल भारतीय बैलगाडी संघटना हवेली तालुका पुरंदर तालुका पुरंदर तालुक्याचे अध्यक्ष थर्ड अंपायर आहेत, ते निकाल व्यवस्थित बघून देणार आहेत. तास सांगा.
व्यवस्थित स्क्रीनवरती बघा आणि मगच पंच या ठिकाणी निकाल आणून द्या. कन्फर्म सांगा, व्यवस्थित बघा. कन्फर्म पुकरायचं का? सेमी फायनल 2 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 चा निकाल आहे. फायनल साठी पात्र ठरलेली गाडी. सेमी फायनल 2 चा निकाल आहे.